दौलताबाद ग्रामपंचायत उपसरपंच जावेद शेख यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्याचे आदेश पारित केले होते. त्यानुसार दौलताबाद ग्रामपंचायत उपसरपंचपदी मतीन मुजीब सय्यद यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
अध्यासी अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी गणेश सोनवणे हे होते. उपसरपंच पदासाठी मतीन मुजीब सय्यद यांचा एकमेव अर्ज दाखल झाला असल्याने 2 वाजता सरपंच शबाना करीम शेख यांच्या उपस्थितीत मतीन सय्यद यांना उपसरपंच म्हणून अधिकारी गणेश सोनवणे यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मुन्नी बाजी, दीपक घुसळे, सय्यद शेरू, किशोर जाधव, जावेद शेख, सतीश जाधव, योगेश पाडळे, अश्विनी पेरकर, सुनीता आढाव, अश्विनी साळवे, कांताबाई देशमुख, कुसुम तुपे, रंजना झळके, बाबाबाई रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी AC Patel, ग्राम महसूल अधिकारी सूरज गिरी यांनी मदत केली. माजी पंचायत समिती सदस्य सय्यद जिलानी, माजी सरपंच संजय कांजुणे, सय्यद हारून, पवन गायकवाड, रामदास इंगळे, शेख बने, दादासाहेब मस्के, शेख गफार, मजीद टेलर, ग्रामस्थ आदींनी अभिनंदन केले. जावेद शेख, MCN news, Daulatabad.